या येली वेली बिली अटक नाही लय खतरनाक एरियामध्ये चाललंय. बघू आता समोर काय आहे ते. तर गाईज पोहोचलोय भाई ना, व्ह्यू बघू शकता तुम्ही, कसला खतरनाक व्ह्यू आहे, तुम्हाला दाखवतो थांबा. लय खतरनाक भाई व्ह्यू बघू शकता तुम्ही. हे बघा नाही यांचे बघा कुठे. ए भाव्या कुठं चालले? हे गाईज गुड मॉर्निंग, कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर जरा लेटच मॉर्निंग झाली आपली, मॉर्निंग म्हणजे आफ्टरनूनच समजा. सो मी आम्ही सर्वजण चाललोय मानसला सोडवायला. मानस इथं हॉस्टेलला आहे आता मुरबाडला. सो मी, भावेश, कुणाल नाही एक रायडर पण आहे आपल्यासोबत, <laughs> मानस बी आहे. हे बघा. सो आम्ही चाललोय, जायच्या तयारीत निघतोय. तुम्ही सर्व सामान घेतलं ना तुझा? काय राहिला नाही ना? राहिला तर परत येऊ नको इथं.
लॅपटॉप लॅपटॉप तिकडे ठेवले.
लॅपटॉप घेतला. तो मानस आता हॉस्टेलमध्ये शिकतोय. चल आता निघूया इथून. ही बघा रायडरची गाडी बघा, कुठे गेला रायडर? दिसत बी नाही रे त्याला, घे त्याला घे. हे बघा रायडर, त्याची गाडी खतरनाक गेलाय. चल चल बघू नको. यो काय शोध येणार नाही वाटतं आता. यो बघा कसं चाललंय. आता इथे नेवालीला पोहोचलो ना, इथे ट्रॅफिकवाले हसतात म्हणून आम्ही उतरलो इथून. आणि आमच्याकडे लायसन पण नाहीये म्हणून उतरलो इथं. नाही चाललो चालत चालत.
फक्त भाव्याजवळ लायसन.
हा
थांब ना.
तर गाईज आता आम्ही थोड्याच वेळात पोहोचू मानसच्या हॉस्टेलच्या इथे. सो मी, भावेश, कुणाल आम्ही तिघे एकाच गाडीवर आहे. तर समोर निहार आणि मानस आहेत. तर गाईज आम्हाला ना खरं सांगू ना, आमचं बिलकुल म्हणजे बिलकुलच मन नाही लागत, कारण की स्टार्टिंगलाच आमचं थर पडलेला ना, तरी आम्ही प्रयत्न खूप केलते गाईज, सिरियसली सांगतो, मजाक नाही. तुला कसं वाटतं?
आम्ही तर साची साची प्रॅक्टिस पण नव्हती केली. पाचच पाचच लावतो आम्ही.
हा तुम्ही बघितलं असेल मागच्या ब्लॉग मध्ये मी बोललेलो, पण आमची प्रॅक्टिस पाचची होती, पण आम्ही डायरेक्ट सहाची लावायला गेलो.
साची प्रॅक्टिस नाही काय नाही.
फुल एक्साइटेड भाई, पण कंट्रोल केला भाई पोरांनी, सिरियसली
पोरावी पोरावी लय भारी कंट्रोल केला, बाकी काय नाही.
सिरियसली गाईज. सीडी वाल्यांना बी आमच्या इथे ट्रेनिंग नव्हती, तरी पण तिथे गेल्यावर भाई खतरनाक
सीडीओला आलाच आहे, पण तिथं थोडं पण नाही आलं.
लय गाईज, सिरियसली लय कंट्रोल केला. पण जाऊ द्या गाईज, स्टार्टिंगचा सराव होता. ओ म्हणजे काय बोलतात त्याला, होत राहतं, कधी हार कधी जीत होतच राहतं, त्यात काय एवढं आम्ही. पण आम्हाला ना भाई आमची इच्छा होती आम्ही पहिल्या त्याच्यावर डायरेक्ट सहा लावलीच पाहिजे, पण काय नाही काय होत राहतं. मला बरीच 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 जण बोलली बोलतो होत राहतं, यात काय बोलतो, पण जीवाला लागलेली गोष्ट भाई जात नाही ना पहिली गोष्ट. तर मी काय सांगू तुम्हाला, आता जाऊ द्या. आम्ही आता रोज रेग्युलर सहाची प्रॅक्टिस करणार एकदम प्रॉपर. जर आता आम्हाला समजलं कुठं आमची चूक होत होती कुठं नाही, ते आता आम्ही एकदम ओके मध्ये करू. पहिले मानसला घरी सोडून हॉस्टेलला, नंतर बघा आता ब्लॉग मध्ये आम्ही कुठे काय करतो एन्जॉय वगैरे. कंटिन्यू राहा आणि असा सपोर्ट राहू द्या तुमचा.
चला तर काय, आता आम्ही इथे थांबलोय. सो पाच मिनिटाच्या अंतरावरच आहे मानसचं हॉस्टेल. तर आम्ही इथं नाश्ता वगैरे करायला थांबलेलो. कुणालने वडापाव घेतले, मानसने बी घेतले.
अरे ते सुकान खाऊन दे जरी त्याला.
याचा तर वेगळाच काहीतरी असतं, सुकान खाऊ दे नाही या त्या. यो आमचा कंटिन्यू भाई, आम्हाला करावंच लागेल. सांग, ते केल्याशिवाय आम्हाला पुढे जाता येणार नाही. तुला कसं वाटतं?
माग जा.
आ
मस्त वाटतंय.
अरे खाऊन दे रे पोरांना, सुकान खाऊन दे जरा.
चुप रे यार,
जंगल भारी आहे, जंगल मी दाखवणार.
सगळंच भारी आहे इथं, जंगल काय सगळंच भारी आहे ना. आज आहे फ्रेंडशिप डे, तर माझ्या मित्रांना फ्रेंड फ्रेंडशिप डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तुझ्यामुळे गांगरला झाले आहे. तर माझ्या मित्रांना फ्रेंडशिप डेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. यांना शिरू यांना शुभेच्छा द्यायची गरज काय, पण रोज सोबतच असतो ना, असं पण नाही की लांब लांब कुठं असतात, रोजच्या रोज सोबत असतो, रोज फिरत असतो. स्पेलिंग कशाला विचारतोय? स्पेलिंगचा काय करणार? फ्रेंडशिपची स्पेलिंग सांग बोलतो. त्यांनी सामान आणलं ना तुझा सगळा? हा चला आता नाश्ता वगैरे करू, चाय वगैरे पिऊ ना, लगेच जायला निघू आपला. इथून सरळच जायचं, पाच मिनिटाचं अंतर. तर गाईज फायनली पोहोचलो आम्ही. हे बघा मानस इथे एंट्री करतोय. हे बघा इकडे समोरच हॉस्टेल आहे. यासोबत आला म्हणून जरा लवकर आलो आम्ही. हे बघा इथे आता आम्ही इथे मानसला सोडू, लगे आम्ही पण जाऊ जरा एन्जॉय करत करत.
एंट्री एवढी एंट्री काय करतोस तू? एवढी नाही लागतं.
जाऊ दे चल, शिकशील तर कुठेतरी चांगलं होईल. या भावाच्या नादी नको लागू.
हम्म.
याला तुझी कधी माहिती नाही.
शिकून दिवे लावले.
चल मग कर, सगळे एकसाथ करते का? तर गाईज मानसला सोडवले आम्ही इथेच. आज रविवार आहे म्हणून आतमध्ये जाऊ देत नाही, सो इथल्या इथंच सोडवता. चल असं नको जा आता. <laughs> चल मानस जा असते. ये मग कवा येशील? हा येशील नक्की?
त्याच्या गाडी बसतो तो, रिस्की माणूस आहे.
लोक म्हणताय ना.
तर गाईज आम्ही जाता आता <clears throat> म्हणजे सरळ घरीच जात होतो, मध्ये बघितलं इथं खूप पब्लिक थांबले, तर आम्ही पण चाललोय. काय माहित काय इथे फुल घनदाट जंगल आहे इथे. तुला कसं वाटतंय?
बरं वाटतं.
बरं वाटतंय का? लय बेकार. बघू आता पुढे. म्हणजे आमची जायची इच्छा होती, मग कुणाल भावा बोलते थांब बोलते एवढी पब्लिक बोलते काय काहीतरी असेलच. आम्ही पण आलो भाई, पब्लिक काहीतरी असेलच.
बघू वाघ बघायला आल्या वाघ.
वाघ भेटेल का बघायला?
बघू भेटला तर न्याव जरा.
<laughs> लय डेंजर बोलतो ना. तर चला काहीच बघू पुढे काय बघण्यासारखं. तर खूपच पब्लिक चालले, तर आपण बी बघून येऊ ना, आलो एवढ्या लांब तर. चलो गाईज तुम्ही बघू शकता इथे कुठून चाललो भाई आतमधून. या येली वेली बिली अटक नाही इथं, लय खतरनाक एरियामध्ये चाललोय. बघू आता समोर काय आहे ते. तर आता यांनाच माहिती काय आहे नेतं, तर बघू का असेल ते. तर गाईज पोहोचलोय भाई ना, व्ह्यू बघू शकता तुम्ही, कसला खतरनाक व्ह्यू आहे. तुम्हाला दाखवतो थांबा, लय खतरनाक भाई व्ह्यू बघू शकता तुम्ही.
ना करून ठेवले आम्ही.
हे बघा आणि यांचे बघा कुठे. ए भाव्या कुठं चालले?
कोणा गावाचा पवाला मारू का उडी?
<laughs> मार मार मार.
हे मार मार मार, मी अंग धुले मी नाही
कसला खतरनाक वाटतं गाईज, पण
शप्पथ धुले मी. कुठचं गाव रे? गाव कुठचं रे म्हणले?
टाइमपाससाठी थांबलेलो, पण भाई खतरनाक व्ह्यू आहे, शप्पथ सांगतो तुला, खतरनाक आहे. चला बघू आता समोर अजून काय.
बघ ना गाव ना या ना त्या
हे बघा, यो काय समोरच वाटतं.
या झाडबसा बघा त्यावर उतरून.
हे नाही काय आता जातोय आम्ही, पण भाई खतरनाक सिरियसली सांगतो, लय खतरनाक लोकेशन होता. आम्हाला वाटलं की आम्ही टाइमपासमध्ये उतरलोय, पण शपथ गाईज खूप भारी होता. भारी म्हणजे असं अचानक मध्ये बघितल्यावरच भारी वाटतं. आपण जेव्हा विचार करून जातो ना इथं भारी जागा असेल तर भारी नसते. अचानक मध्ये उतरलो, बघितलं भाई सर्वच चालले, तर आपण पण जाऊन बघू. शपथ खूप भारी जागा होती ना. आता आम्ही चाललोय वापस.
अरे बंट्या तो वाघ सोडलेला कुठं?
<laughs> काही ना काही वाघ सोडलेलं इथं थोडी ना असेल तो.
आम्हाला आलतो तोच ना भेटला.
<laughs> चला निघतो आता जायला. तर काय इथं पण आम्ही तोच सीन केला, निघूत केला तोच, म्हणजे हवालदार होते ना, आम्ही तिघं होतो. तर मेन कोणाला चालत चालत चालल्या ना, भाव्याला पुढे पाठवले. वाटतं भीती थोडीफार, पण भीती वाटणं भाई गरजेचं आहे, बाकी काय नाही. बाकीचं बघू आता. भाव्या थांबल्या, भाव्या इथं थांबवलं तर भाई तेवढं लांब जाऊन थांबलाय. त्याला मी काय बोलू जरा समज. <laughs> कुणाला बघतच आलता कुठं पोलीस आलेत कुठं नाही नारा, कुठं बघत आलता ना कुठं पोलीस वाले आहेत कुठं नाही.
अच्छा.
चला तर काय, संध्याकाळचे वाजलेत आठ, किती सव्वा आठ वाजलेत ना?
हो वाटतं.
सव्वा आठ वाजलेत ना. आम्ही सर्व पोरं चाललोय आता वर्गणी मागायला. गणपती येतात, तुम्हाला तर माहिती आहे. सो आज प्रॅक्टिस प्रॅक्टिस करायला थोडा टाईम आहे, पहिले वर्गणी मागून घेतो. बाय आलो जरा आराम केला पाहिजे. ट्रॅफिक तुम्ही बघितलं असेल, लय ट्रॅफिक होती बेकार. तर तेव्हा काही ब्लॉगिंग वगैरे केली नाही, पण आता केली भाई.
पेन घेतला का?
आता वर्गणी मागायची सुरुवात करतोय आम्ही. हे बघा, अशा आम्ही पावत्या वगैरे रेडी केलेल्या आहेत. वर्गणी किती घ्यायची?
एकशे एक,
मी काय छोटीशी बात करते, दोनशे एक बोल ना बाबा.
दोनशे एक.
दोनशे एक. ते इथे अविनाश बी आलेला आहे बघू एकदा, रितेश बी आलाय. तर चला पटकन, काय टाइमपास चालू आहे.
चला चला.
चला तर काहीच वर्गणी वगैरे काढून झालेले, आता जातो घरी, जेवतो, झोपतो, आराम करतो. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा.